Hello.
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 हा बोला.
कोण आहे?
बोला बोला. अभिजित आहे.
अभिजित सरक का?
हो.
अभिजित सरक, गणेश लोक बोलतोय अंजनगावहून.
कुठून?
अंजनगावहून गणेश लोक बोलतोय, अभिजित सरक.
हा बोला.
ओळखलं का?
हॅलो.
ओळखलं का नाही म्हणलो अभिजित सरक?
हा ओळखले ओळखले, बोला.
मला मारले, मारहाण झाले हो जास्त. माझ्या अंगात काल आले मला.
कशा
लय मारले माझ्या सख्या मामानं मला लय मारले हो.
कशासाठी मारलं, काय झालं?
त्यांना आल्यावर बोला, माझी एफ I R तेवढं दाखल करून घ्या, नाही तर मला सगळ्यांना मी फास घेणार आहे.
नक्की काय झालं मला नीट व्यवस्थित सांग बरं.
त्यांनी काय केलं, माझी आई
हा.
त्यांच्या घरी गेली मामाच्या.
हा.
मला जगायचं नाही म्हणते, मला मारायचं आहे.
हा.
त्यांना आल्यावर तुम्ही विचारा, पण मला मारले आता दातातलं दात पाडल्यात माझं अजून तीन.
हा हा.
मला जीव मारायची धमकी देते ती.
आता कुठे आहे?
आता सलगर पाटील आहे तो माढ्यात.
मला वाटलं पोलीस स्टेशनला आहे काय.
नाही नाही, माढ्यात आहे पोलीस स्टेशनला. दराडे साहेबांना सांगितले मी असंच झाले म्हणून.
बरं, मग त्यांनी ऍक्शन नाही घेतली काही?
घेतले आहे, पण मला ती मारायची धमकी देतो हो मामा, जीव मारायची धमकी देतात.
पोलीस ते प- घे बरं लाईन वरती त्यांना.
तू कुणाला?
ते कोणाला सांगितले, कोणत्या साहेबाला सांगितले?
एक मिनिट, मामाला लाईनवर घेतो, मामा संग बोला तुम्ही, काय काय झाले तेवढं विचारा.
हा हा.
थांबा एक मिनिट, राहू दे. हॅलो.
हॅलो.
थांबा, राहू दे एक मिनिट चालू हा, लाईनवर घेतो मामाला.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाइन वर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है.
मामा.
हा.
एक मिनिट हा, राहू दे चालू. अभिजित.
हा बोला.
हा बोला त्यांच्या संग, मामा बोलतात माझं.
हॅलो.
हा.
नमस्कार मामा.
नमस्कार. बोला की.
बोला. काय विषय झाला, यांनी फोन केलता मला आता.
काय त्यांनाच माहिती आहे बाबा, मला काय माहित नाही.
पण कशावरून झाला काय?
त्यांचं घरचा वैयक्तिक मॅटर आहे.
व्यक्तीत म्हणजे कशा संदर्भात आहे?
हा, त्यांच्या आई बापाचा.
म्हणजे आई बाप सांभाळत नाही का?
हा.
हा.
आई बाप सांभाळत नाही तर पुन्हा ते आई बापाला मारतय.
हा.
हा, बापानं काल रात्री काल रात्री बापानं बायको पळवून लावली.
कोणाची?
गणूच्या बापानं.
कोणाची बायको?
अं, गणूच्या आई आई
हा हा.
अभिजित पाटील.
हॅलो.
हा.
मग?
मग ते माझ्याकडे आलती ताई, पुन्हा ते जरा
हा.
मी हुडकून आणली तिकडं जाऊन.
पण अं, सक्का भाऊ आहे का त्यांचा का चुलत आहे?
सक्का भाऊ, हा सक्का भाऊ आहे त्यांचा.
बर. मग हा.
अभिजित पाटील. त्यांना विचारा सख्खा भाऊ आहे का सख्खा चुलत मामा आहे तेवढं विचारा त्यांना.
कोणाला?
ते आता तुम्हाला जे बोलतात ना त्यांना विचारा सख्खा मा मामा आहे का कोण आहे तेवढं विचारा त्यांना.
काय म्हणतायत ते? हॅलो.
हा बोला की.
ते काय म्हणतात, सक्का मामा आहे का चुलत, काय विषय आहे नक्की, मला काय कळा ना.
सक्का मामा आहे हो त्यांचा.
मग आता मामा तुम्ही काय म्हणला, सख्खा भाऊ आहे का काय ते विचारा म्हणला.
मी ते ना.
तुम्ही माझा दात पाडूस तर मला मारले, माझा दात पडलाय एक.
हा.
अरे दादा, मी काय म्हणतोय ऐकून घे. पहिली गोष्ट, सक्का भाऊ आहे का चुलत भाऊ आहे असं मी विचारले.
हा त्यांना विचारा.
हा.
सक्का भाऊ आहे.
तू कोणत्या पोलीस स्टेशनला हे नाही केलं का, गेला नव्हता का?
चाललोय आता.
हा.
आता चाललोय म्हणलं.
मग तिथं गेला का मला कॉल कर.
बरं बरं.
हा.
तर तुमचा नंबर नाही माझ्याकडे.
मामा, हो अभिजित मामा, माझा हे दात हे पडलाय, मी पोलीस स्टेशन मध्ये घेऊन व्हिडिओ कॉल करतो तुम्हाला.
हा.
मग ते दराडे साहेब, जाधव साहेब माढ्यातनं बोलते ना तुम्हाला.
नाही, कॉल कर, कॉल कर गेल्यावरती. मी आता जरा बाईक वरती आहे. कॉल कर.
हा हा ठीक आहे, करतो अं, करतो साहेब.
हा. हो हो, ठीक आहे, चालेल.
पाटील.